इथे तुम्ही या पुरीचा आवाज ऐकला असेल. अतिशय टम्म फुगलेली, खुसखुशीत आणि कमी तेलकट अशी पुरी बनवून तयार होते. तर आज इथे आपण अगदी सोप्या पद्धतीने न लाटता पुरी कशी तयार करायची किंवा न कापता पुरी कशी तयार करायची, सोबतच पुरी तेलकट होऊ नये म्हणून काय करायचं आणि थंड झाल्यावर देखील बराच वेळ ही पुरी टम्म फुगलेली राहण्यासाठी देखील काय करावं याबद्दलच्या सगळ्या सविस्तर टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे तुम्ही बघू शकता तळून घेत असताना देखील पुरी अगदी मस्त टम्म फुगलेली तयार झालेली आहे. सोबतच त्याचा रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता या पुरीसोबत खाण्यासाठी आपण आम्रखंड देखील झटपट दुधापासून कसं तयार करायचं ते देखील या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पाहिलेलं आहे. श्रीखंड किंवा आम्रखंड तयार करायचं म्हटलं तर आपण बाजारातून चक्का आणतो आणि त्यापासून श्रीखंड किंवा आम्रखंड तयार करतो. तर आज इथे आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हे आम्रखंड कशा प्रकारे तयार करणार आहोत ते अगदी सविस्तर पाहिलेलं आहे. तर कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला आपल्याला श्रीखंड किंवा आम्रखंड तयार करण्यासाठी 1 लिटर इतकं दूध गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम करून आपल्याला बोटाला सोसवेल इतकं हे कोमट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एका काचेच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने एक चमचाभर विरजण घालून घ्यायचं आहे. आता हे चमचाभर विरजण घालून घेतल्यानंतर चमच्याने आपल्याला एकदा हे पूर्णपणे फेटून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे या पूर्ण भांड्याला पसरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळ्या भांड्याला हे मिश्रण असं पसरवून घेतलं की मग आपण हे यामध्ये कोमट केलेलं दूध घालून घेणार. हलक्या चमच्यानी परत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून एक 12 ते 15 तास आपल्याला हे दही लागण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता इथे 10 तास झालेले आहेत आणि 10 तासानंतर आपलं दही छान लागलं जातं. यामधील मी अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम दही या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता या दह्यापासून आपल्याला चक्का तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. त्यावर अशा प्रकारची जाळी ठेवायची आणि एक सुती कपडा पसरून आपण जे दही तयार केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे दही यामध्ये घालून झाल्यानंतर हा कपडा आपल्याला या प्रकारे बांधून घ्यायचा आहे आणि या गाळणीवरच आपल्याला हा कपडा एक 8 तासासाठी असाच ठेवून द्यायचा आहे. जर आपल्याला दुसऱ्या दिवशी दही करायचं असेल तर रात्री अशा पद्धतीने कपडा बांधून हे दही आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर यामधलं पाणी पूर्णपणे आपल्याला निथळून काढायचं आहे. आता हे दही जास्त आंबट होऊ नये किंवा श्रीखंड जास्त आंबट होऊ नये म्हणून हे भांडं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आम्रखंड किंवा श्रीखंड तयार करण्यासाठी इथे मी घरचं दही वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर घरचं दही नसेल किंवा दही लावलेलं नसेल तर विकतचं दही आणून देखील याच पद्धतीने तुम्ही हा चक्का तयार करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता यामधलं पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर याचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे.
याच प्रकारचं हे मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे किंवा हे दही आपलं इतपत घट्टसर झालं पाहिजे. आता इथे आपला चक्का तयार झालेला आहे. यामध्ये आता आपण अर्धी वाटी इतका आंब्याचा रस घालून घेणार आहोत. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे आंबे सोलून त्याचा गर काढून तो मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे आणि तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यावरच आपल्याला 2 मोठे चमचे इतकी पिठी साखर घालून घ्यायची आहे. सोबतच अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता आपण सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर चमच्यानी या प्रकारे हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. आता चमच्यानी जर फेटून घ्यायचं नसेल तर अशा प्रकारचा विस्कर घ्यायचा आणि त्याने देखील हे मिश्रण अगदी फ्लफी होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. या प्रकारे मिक्सरचा किंवा जाळीचा वापर न करता या विस्करच्या साहाय्याने जरी आपण हे श्रीखंड छान फेटून घेतलं तरी ते छान एकजीव होतं आणि अगदी स्मूथ असं याचं टेक्स्चर तयार होतं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं छान असं एकसारखं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. जर चक्क्यामधलं पाणी पूर्णपणे निथळून गेलं नाही तर श्रीखंड पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो 7 ते 8 तास हे आपल्याला अशा प्रकारे कपड्यामध्ये बांधून एका ठिकाणी अडकवून ठेवायचं आहे किंवा जाळीवर ठेवून द्यायचं आहे, ज्यामुळे यामधलं पूर्णपणे पाणी निथळून जाईल. आता इथे आपलं मस्त आम्रखंड तयार झालेलं आहे. हे आम्रखंड तयार करत असताना साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सोबतच इथे अख्खी साखर घालण्यापेक्षा पिठी साखर घातली की श्रीखंड पातळ होत नाही, त्यामुळे शक्यतो पिठी साखरेचा वापर करून आपल्याला हे श्रीखंड तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने घरच्या घरी दुधापासून दही लावून त्यापासून चक्का तयार करून आपण हे झटपट आम्रखंड तयार करून घेतलेलं आहे. अतिशय रुचकर असं हे आम्रखंड बनवून तयार होतं. यावरच आता आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. तर इथे मी पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत आणि थोडंसं केसर घालून हे आपलं श्रीखंड तयार केलेलं आहे. अशा प्रकारे आपलं हे आम्रखंड तयार झाल्यानंतर ते फ्रीजमध्ये थोडा वेळ सेट करायला ठेवायचं आहे, म्हणजे ते थंडगार असं तयार होईल. आता इथे आपण पुरी बनवणार आहोत. तर पुरीसाठी इथे मी 2 कप किंवा 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. यामध्येच आपण अर्धी वाटी इतका बारीक रवा घालून घ्यायचा. सोबतच 1 चमचा इथे पिठी साखर घालून घेतलेली आहे आणि 2 चमचे बेसन घालून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपण या गव्हाच्या पिठासोबत रवा घातलेला आहे, ज्यामुळे पुरी अगदी टम्म फुगलेली खुसखुशीत तयार होते. सोबतच बेसन घातल्यामुळे हे पीठ छान खमंग तयार होतं आणि पुऱ्या देखील अगदी खमंग तयार होतात. सोबतच त्या बराच वेळ टम्म फुगलेल्या देखील राहतात. आणि इथे सोबतच आपण 1 चमचा जी पिठी साखर घातलेली आहे त्यामुळे पुरीला रंग देखील अगदी सुरेख येतो. इथे मी सगळे जिन्नस घालून हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जवळजवळ 1 ते 1.25 वाटी इतकं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे.
पुरीचं पीठ मळून घेत असताना चपातीच्या पिठापेक्षा किंवा चपातीचं जे कणिक मळतो त्यापेक्षा आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. जर पुरीचं पीठ मळत असताना ते पातळ मळलं गेलं आणि पीठ पातळ झालं तर पुऱ्या अतिशय तेलकट तयार होतात. त्यामुळे शक्यतो पुरीचं पीठ मळत असताना आपल्याला ते घट्टसरच मळून घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून ह्याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आता पुरीसाठीचं पीठ घट्टसर मळून झाल्यानंतर एक 10 मिनिटं मी झाकून ठेवलं होतं आणि त्यानंतर लगेचच आपण याच्या पुऱ्या तयार करायला घेऊ शकतो. इथे तुम्ही बघू शकता छान असं घट्टसर आपलं पीठ तयार झालेलं आहे. यामधील तुम्ही छोटे छोटे गोळे तयार करून त्यापासून पुऱ्या तयार करायला घेऊ शकता. पण जर तुम्हाला हे गोळे झटपट तयार करायचे असतील तर अशा प्रकारे मोठा गोळा तयार करायचा. ह्याचा असा मोठा रोल तयार करून सुरीने कट करून एकसारख्या आकाराचे तुम्ही हे गोळे तयार करून घेऊ शकता. इथे मी हाताने देखील हे गोळे तयार करून दाखवलेले आहेत किंवा हा गोळा तयार करून या पद्धतीने रोल तयार करून देखील याचे गोळे एकसारखे कसे तयार करायचे ते दाखवलेलं आहे. तर ज्या पद्धतीने आपण पापडासाठी लाटा तयार करतो आणि एकसारख्या आकाराचे पापड तयार करतो त्याच पद्धतीने आपण पुरीसाठी देखील या लाट्या तयार करून घेऊ शकतो आणि त्यापासून झटपट पुऱ्या तयार करू शकतो. अशा प्रकारे लाट्या तयार झाल्या किंवा हे गोळे तयार करून झाले की पुरी न लाटता आपल्याला कशी तयार करायची आहे त्याच्या आपण दोन पद्धती इथे पाहिलेल्या आहेत. सुरुवातीला इथे मी पुरी प्रेस मशीनचा वापर केलेला आहे. त्यावर एक प्लास्टिकचा पेपर ठेवलेला आहे. यावर हलकंसं तेल चोळून घ्यायचं आणि त्यानंतर हा तयार केलेला गोळा ठेवून त्याच्यावर दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि या मशीनने ही पुरी आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे. इथे आपण पुरी प्रेस मशीनचा वापर करत असताना गोळा ठेवत असताना तो आपल्याला मधोमध न ठेवता थोडासा वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि या पद्धतीने ही पुरी प्रेस करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पुरी प्रेस मशीनचा वापर करून जर पुरी बनवून घेतली का ती एकसारखी तयार होते, कुठेही जाड किंवा कुठेही पातळ होत नाही. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये परत प्लास्टिकच्या पेपरवर गोळा ठेवायचा आणि त्यानंतर दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवून या प्रकारच्या वाटीने आपल्याला ही पुरी प्रेस करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे देखील आपण वाटीचा वापर करून ही पुरी तयार करून घेऊ शकतो. इथे तुम्ही बघू शकता पुरी प्रेस मशीनवर आणि वाटीने तयार केलेली पुरी अगदी एकसारखी दिसत आहे आणि एकसारख्या जाडीच्या ह्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता पुऱ्या तयार करत असताना त्या जास्त पातळ किंवा जास्त जाड न ठेवता मध्यम तयार करायच्या आहेत, म्हणजे त्या तेलात घातल्यानंतर अगदी व्यवस्थित फुगल्या जातात. जर पुऱ्या जास्त पातळ झाल्या तर त्या फुगल्या जात नाहीत आणि कडक तयार होतात. सोबतच जर त्या जास्त जाड तयार केल्या तरी देखील त्या जास्त फुगल्या जात नाहीत आणि पुरी आतून थोडीशी कच्ची राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारे पुरी आपल्याला मध्यम आकाराची तयार करून घ्यायची आहे. इथे आता तिसऱ्या पद्धतीमध्ये आपण पुरी या प्रकारे लाटण्याने लाटून घेऊ शकतो. आपण इथे पीठ घट्टसर मळून घेतल्यामुळे आपल्याला पीठ लावायची गरज लागत नाही, तर फक्त गोळा पोलपाटावर ठेवून या पद्धतीने आपण पुरी ही लाटून घेऊ शकतो, ज्यामुळे तेलात घातल्यानंतर तेल देखील आपलं खराब होत नाही.
पुरीचं पीठ जर पातळ झालं असेल तर आपल्याला त्याला पीठ लावून लाटून घ्यावं लागतं आणि हे पीठ तेलात घातल्यानंतर तेलामध्ये मिक्स होऊन करपण्याची शक्यता असते आणि तेल देखील आपलं काळपट तयार होतं. त्यामुळे शक्यतो पुरी लाटून घेत असताना पिठाचा वापर न करता या पद्धतीने पुरी तयार करून घ्यायची आहे. इथे आता जी नेहमीची पद्धत आहे ती देखील मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर या पिठाचा मोठा गोळा तयार करून एक मोठी चपाती लाटून घ्यायची आणि त्यानंतर वाटीने याच्या पुऱ्या अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत. सगळ्या पुऱ्या अशा प्रकारे तयार करून घेतल्या की त्या एकावर एक ठेवून द्यायच्या आणि त्यानंतर मध्यम ते मोठ्या आचेवर तेल गरम करून आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. तर पुरी तळून घेण्यासाठी 1 मिनिटभर देखील लागत नाही, अगदी 15 ते 20 सेकंदामध्ये आपली पुरी छान अशी तळून तयार होते. पुरी तेलात घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म फुगलेली आणि सोनेरी रंगावर ही पुरी आपली तळून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आता आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. जर पुरी तळत असताना तेल कमी तापलेलं असेल तर पुरी तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला मध्यम ते मोठ्या आचेवर तेल गरम करून घ्यायचं आणि पुरी तळत असताना तेल आपल्याला मध्यम आचेवर ठेवून या पुऱ्या अशा प्रकारे सोनेरी रंगावर दोन्ही बाजूनी खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने पीठ भिजवून पुरी तळून घेतली की ती अजिबात तेलकट होत नाही आणि तळून झाल्यानंतर देखील बराच वेळ ती टम्म फुगलेलीच राहते. त्यासोबतच ती अतिशय खुसखुशीत देखील तयार होते. इथे तुम्ही या पुरीचा रंग बघू शकता, अतिशय सुरेख असा रंग या पुऱ्यांना आलेला आहे. अशा प्रकारे आज इथे आपण दुधापासून दही आणि दह्यापासून चक्का तयार करून हे आम्रखंड तयार केलं आहे. त्यासोबतच झटपट कमी तेलकट खुसखुशीत अशा पुऱ्या कशा तयार करायच्या ते देखील पाहिलेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishalismejwaniला सबस्क्राईब करा.